श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा येथे. संपर्क 9578435151. स्वराप्रो अबॅकस वैदिक मॅथ्स व नवोदय अकॅडमी तासगाव आयोजित कोण होणार तासगावचा भास्कराचार्य गणित स्पर्धा 2025चं बक्षीस वितरण संपन्न. स्वराप्रो अबॅकस वैदिक व नवोदय अकॅडमी तासगावतर्फे दरवर्षी मुलांच्या मध्ये गणिताची आवड निर्माण व्हावी, याचा मुलांना भविष्यातील करिअरच्या दृष्टीने फायदा व्हावा, यासाठी कोण होणार तासगावचा भास्कराचार्य ही स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धेचं हे तिसरं वर्ष होतं. 10 एप्रिल रोजी साने गुरुजी नाट्यगृह तासगाव इथं मान्यवरांच्या व पालकांच्या उपस्थितीत स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये सुजल गुरव याने 150 पैकी 150 गुण मिळवून तासगावचा भास्कराचार्य होण्याचा मान पटकावलाय व मानाची सायकल जिंकली. ही सायकल प्रमुख पाहुणे असणाऱ्या व गरीब परिस्थितीतून पुढे येत IT कंपनीतील उच्च पदावर कार्यरत असणाऱ्या व समाजाच्या आपणही काही देणं लागतो या भावनेनं कार्य करणाऱ्या श्री लक्ष्मण कारंडे सर यांच्याकडून देण्यात आली होती. इयत्ता पहिली ते तिसरी गटातील सायकल राजवीर सतीश माळी कुमटे याने 146 गुण मिळवून, तर इयत्ता सातवी ते दहावी या गटातील सायकल श्रावणी सूर्यकांत पाटील विसापूर हिनं 142 गुण मिळवून जिंकली. या विजेत्यांना सायकल सोबतच मानाची ट्रॉफी देण्यात आली, तर इतर विजेत्या विद्यार्थ्यांनाही अकॅडमीतर्फे ट्रॉफी व मेडल देण्यात आलं. या स्पर्धेमध्ये 300 ते 325 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. या स्पर्धेत तासगाव परिसरातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. काल झालेल्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ वकील व लेखक ॲडव्होकेट कृष्णा पाटील, CA Smita Patil, कृषी अधिकारी शीतल पाटील व शैक्षणिक व सामाजिक कार्यकर्ते श्री सूरज रसाळ, श्री शरद ढगे, संचालक आयडियल प्रोॲक्टिव्ह अबॅकस सेंटर आटपाडी, श्री शरद जाधव, संचालक स्मित प्रोॲक्टिव्ह सेंटर म्हसवड, श्री सागर भाकरे, संचालक राउटर इन्फोटेक वारणा हे उपस्थित होते. या कार्यक्रमात स्वरा प्रो अबॅकस वैदिक मॅथ्स व नवोदय अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी जानेवारी 2025 मध्ये झालेल्या प्रो ॲक्टिव्ह संस्था आयोजित इंटरनॅशनल अबॅकस स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावून सायकल जिंकलेल्या स्वराली मयूर कदम इयत्ता चौथी व कृष्णा जियासो पाटील इयत्ता दुसरी या दोघींना सायकल, मानाचा फेटा, तसेच प्रियांशी माने, वैष्णवी भोसले, राजवी बोबडे यांचाही इंटरनॅशनल स्पर्धेत जिंकल्याबद्दल फेटा, रोप देऊन भव्य असा सत्कार केला. या सर्व विद्यार्थ्यांनी फक्त 3-4 मिनिटांमध्ये 100 गणिते सोडवून 4537 विद्यार्थ्यांमधून या स्पर्धेत विजय प्राप्त केला. तसेच स्वरा नवोदय क्लासेस तासगावचा नवोदयसाठी निवड झालेले विद्यार्थी श्री नंदराज कामत व सुजल गुरव यांचाही फेटा व रोप देऊन भव्यदिव्य सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते केला.
स्वराज शैक्षणिक अकॅडमीतर्फे समाजासाठी निस्वार्थी व प्रामाणिकपणे काम करणाऱ्या संस्था व व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. तासगावमधील श्री मंगलमूर्ती सेवाभावी संस्थेचा ते करत असलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन सन्मानचिन्ह व रोप देऊन सन्मान करण्यात आला. सामर्थ्य महिला उद्योग संघटना अध्यक्षा सौ तृप्ती पाटील यांचा महिलांना व्यवसाय वाढीसाठी करत असलेल्या कामाची दखल घेऊन त्यांचाही सन्मानचिन्ह व रोप देऊन सन्मान करण्यात आला. SK न्यूजच्या संपादिका, जनसामान्यांचे प्रश्न धाडसाने मांडणाऱ्या जनहितार्थ जनाक्रोश सोशल असोसिएशनच्या तासगाव तालुका अध्यक्षा, आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या सांगली जिल्हाध्यक्षा सौ योगिता माने यांचाही त्या करत असलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन सन्मानचिन्ह व रोप देऊन सन्मान करण्यात आला. श्री क्लासेस सावर्डेचे संचालक श्री अशोक जमदाडे सर ग्रामीण भागात 8 ते 10 वर्षापासून मुलांसाठी घेत असलेल्या शैक्षणिक कार्याची दखल घेऊन त्यांचाही सन्मानचिन्ह व रोप देऊन सन्मान करण्यात आला. सर्वच प्रमुख पाहुण्यांनी व सन्मान मूर्तींनी स्वराप्रो अबॅकस, वैदिक मॅथ्स, नवोदय अकॅडमी तासगावतर्फे घेत असलेल्या या उपक्रमाचं व अकॅडमीचा यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बुटाले मॅडम यांनी केलं, तर सर्वांचे आभार स्वराप्रो अबॅकस, वैदिक मॅथ्स, नवोदय अकॅडमी तासगावचे संचालक श्री अविनाश पाटील सर यांनी केलं. हा सर्व कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रोॲक्टिव्ह संस्थेचे डायरेक्टर श्री गिरीश करडे, अजय मनियार, तेजस्विनी मॅडम, रेखा मॅडम व रश्मी मॅडम या सर्वांचं खूप सहकार्य व मार्गदर्शन लाभलं आहे. SK news Marathi, Tasgaon. महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क 5वी ते 12वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क 9578435151, 9689710999.